आणि एक मोठी बातमी पुण्यात येते. ससून समितीची बैठक सुरू झालेली आहे. ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीमध्ये 6 जणांचा समावेश आहे. आज 6 जणांची समिती अहवाल सादर करणार आहे. Deenanath Mangeshkar रुग्णालयाची समितीकडनं कागदपत्र तपासली जातील. वैद्यकीय अधीक्षक यांच्यासह स्त्रीरोग विभाग प्रमुख, औषधशास्त्र विभाग प्रमुख, न्यायवैद्यकीय शास्त्र विभाग प्रमुख, भूलशास्त्र विभाग प्रमुख, बालरोग तज्ज्ञ विभाग प्रमुख अशा 6 जणांचा यामध्ये समावेश आहे. पुण्यातल्या Deenanath Mangeshkar या रुग्णालयामध्ये एका गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणामध्ये ससून आता अहवाल सादर करणार आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रेवती, काय अधिक माहिती आत्ताच्या या बैठकीसंदर्भात आणि अहवालासंदर्भात?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती आहे की तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी खरं तर आज ससून रुग्णालयात बैठकीला सुरुवात झालेली आहे. ही बैठक खरं तर जिल्हा मेडिकल बोर्डचे जे प्रमुख असतात, म्हणजे ससूनचे जे डीन असतात त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक खरं तर घेतली जात आहे. आता साधारण 12:30 ते 1च्या सुमारास या बैठकीला सुरुवात झालेली आहे. खरं तर प्राथमिक माहिती अनुसार प्रज्ञा, अशी माहिती समोर येते की पुढच्या 2 दिवसात हा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात येईल. खरं तर जेव्हा पुणे पोलिसांनी पत्र लिहिलं होतं ससून रुग्णालयाला की याबाबतची सखोल चौकशी आणि तपास हा झाला पाहिजे, कारण जर मेडिकल निग्लिजन्स असेल, जर तसं अहवालातनं समोर आलं तर पुढे पुणे पोलीस कारवाई करेल, नाही तर पुणे पोलीस त्यावरती काहीही कारवाई करू शकत नाही. खरं तर जे सगळे कागदपत्र आहेत त्याची पडताळणी तर होईलच, त्यासोबतच जे Deenanath Mangeshkar रुग्णालयातली CCTV footage आहेत त्याची सुद्धा पडताळणी होणार आहे पुन्हा एकदा. कारण जसं तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या परिवाराकडनं खरं तर हा आरोप करण्यात आला होता की मेडिकल निग्लिजन्स आहे, तनिषा भिसे तिथे जवळपास 5 तास बसून होत्या. हे जे सगळे आरोप प्रत्यारोप आहेत खरं तर याची सगळ्याची पडताळणी ही होणार आहे आजच्या या बैठकीतून. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या बैठकीचा अहवाल नक्की काय असणार आहे, तो कधी सादर होणार आहे आणि जर त्यातनं मेडिकल निग्लिजन्स आढळून आलं तर पुणे पोलीस काय कारवाई करतात.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती. तर मंगेशकर रुग्णालय प्रकरणामध्ये हा अहवाल सादर होणार आहे. वैद्यकीय समितीचे जे 6 जण आहेत ते सध्या बैठक घेत आहेत.